नमस्कार, मी स्वरांजली आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की परिमेय संख्यांची बेरीज आणि वजाबाकी कशी करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया परिमेय संख्यांचा गुणाकार व भागाकार. त्याच्यावर आपण काही काठिण्य पातळीची उदाहरणं बघणार आहोत, पण त्याआधी आपण थोडंसं बेसिक समजून घेऊया. तर इथे मी लिहिलंय रेसिप्रोकल ऑफ फ्रॅक्शन, म्हणजेच मराठीमध्ये व्यस्तांक. इथे लिहिते व्यस्तांक, म्हणजे आता थ्री अपॉन फाय इथे लिहिलेलं आहे, म्हणजे व्यस्तांक करायचा म्हणजे डिनोमिनेटर फाय म्हणजे तो वर न्यायचा न्यूमरेटरच्या ठिकाणी आणि थ्री खाली घ्यायचा. आता इथे समजा जर मी इथे मायनस साईन दिलं तर त्याचं होईल म्हणजे डिनोमिनेटर वर सेवन आणि फोर खाली आणि साईन तसंच द्यायचं, म्हणजे मध्ये होतं तर मध्येच. इथे आधी साईन आपण मध्ये देऊन द्यायचा आणि नाईन अपॉन एट. तर हे आपल्याला पुढच्या उदाहरणामध्ये उपयोगाचं ठरणार आहे. Multiplication of rational number हे सिम्प्लिफाय म्हणून हा क्वेश्चन येतो. तर आधी हे समजून घेऊया. हे जे मी काढलंय ॲरोज, म्हणजे तुम्ही वरतून खाली भाग देऊ शकता, खालून वर भाग देऊ शकता, तुम्ही असा तिरकस भाग देऊ शकता, असा तिरकस भाग देऊ शकता आणि इथे सुद्धा वरतून खाली भाग देऊ शकता. तर आता हे उदाहरण आपण सोडून पाहू. अठरा छेद एकशे सव्वीस. आता आणि आपण आता इथे भागवू म्हणजे रिड्यूस करू. सहाने भागलं, इथे एकवीस, तीन आठ चोवीस, इथे नऊ त्रिक सत्तावीस, आता एकवीस साता एकशे सत्तेचाळीस, म्हणजे आपलं उत्तर आलं सात छेद तीन. हे आपलं पूर्ण उत्तर आलं. तर हे साईन आपण महत्वाचं समजूया इथे. आता पुढचं उदाहरण डिव्हिजन म्हणजे भागाकार. आता जेव्हा भागाकार करतो तेव्हा आपण त्याला उलटून गुणिले करतो पुढे गेल्यावर, म्हणजे चौदा छेद अठ्ठावीस गुणिले छप्पन्न छेद सव्वीस. म्हणजे आपण इथे केलंय रेसिप्रोकल ऑफ फ्रॅक्शन केलंय आपण इथे, इंटू तीन छेद चार. हे आपण तसंच लिहून घ्यायचं. आता आपण त्याला भाग घालू शकतो. अठ्ठावीस दोन्ही छप्पन्न म्हणजे सात त्रिक एकवीस छेद सव्वीस हे आपलं उत्तर आहे. तर याच्यानंतर आपण यशोदीप मधली काठिण्य पातळीची उदाहरणं पाहूया. तर आता आपण हे पुढचं उदाहरण बघूया यशोदीप मधलं. तर इथे लिहिलंय चौतीस छेद सत्तावन्न भागिले मायनस सतरा छेद एकोणीस. तर आधी आपण हे सोडून घेऊया कारण की हे ब्रॅकेट मधले. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, रेसिप्रोकल करायचंय, म्हणजे thirty four upon fifty seven into minus sign nineteen upon seventeen आणि पुढचं तसंच लिहून द्यायचं. आता इथे भाग जातोय, मायनस दोन येणार. आता हे हे सुटसुटीत लिहून घ्यायचं, minus two upon three into six upon seven. आता तीन दोन्ही सहा म्हणजे इथे झालं, इथे लिहिते मायनस फोर अपॉन सेवन. आता ब्रॅकेट मधला साईन आहे मायनस आणि बाहेरचा साईन आहे मायनस, म्हणजे जेव्हा ब्रॅकेटच्या बाहेरचा साईन मायनस असतो तेव्हा आतलं साईन बदलतं, म्हणजे इथे होणार प्लस, म्हणजे is equal to minus four upon seven plus four upon seven. आता दोन्ही सेम नंबर्स आहेत पण साईन वेगळे आहे, म्हणजे आन्सर येणार आहे आपलं झिरो. तर आपण एकदा लिहिल्यानंतर प्रोसेस परत बघूया. इथे ब्रॅकेट आधी होता म्हणून ब्रॅकेट आपण कम्प्लीट सो सॉल्व्ह केला, इथे रेसिप्रोकल केलं, साईन तसंच ठेवलं, मग नंतर भाग घातला, मायनस टू अपॉन थ्री आलं, मग परत इथे भाग घातला, मग आलं minus four upon seven minus minus four upon seven. आता साईन चेंज झालं आणि मग आपलं आन्सर आलं झिरो. तर आता इथे जे आपण सगळं लिहिलेलं आहे, तर आता आपण आठवीत गेलोय. आपल्या शाळेच्या वेळेमुळे किंवा शाळेच्या अभ्यासामुळे आपल्याला स्कॉलरशिपचा अभ्यास करायला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे आपल्याला शाळेच्या अभ्यासासोबत सोबत स्कॉलरशिपचा पण अभ्यास करायचा आहे. त्याच्यामुळे ही जी लिस्ट आहे ती आपली यशोदीपच्या पुस्तकांची लिस्ट आहे आठवीसाठी. आपण ही पुस्तकं चान्स असताना सुट्टीतच घेऊया आणि थोडा थोडा पोर्शन हळूहळू कंप्लीट करूया. तर इथे तुम्हाला दिसतंय एन एम एम एस साठी आणि आठवीच्या स्कॉलरशिपसाठी ही सगळी पुस्तकं आहेत. भाषा मार्गदर्शिका आहे, गणित स्कॉलरशिप एन एम एम एस साठी गणितचं, बुद्धिमत्ता जी स्कॉलरशिप आणि एन एम एम एस मध्ये आहे, इंग्रजी सुद्धा एन एम एम एस ची एन एम एम एस साठी आहे आणि इथे प्रश्नपेढी सुद्धा आहे सामाजिक शास्त्रासाठी आणि इथे प्रश्नसंच पण आहे. तर या सुट्टीत आपण ही पुस्तकं घेऊया आणि थोडा थोडा अभ्यास कंप्लीट करूया. तर हा जो नंबर आहे या नंबरवर कॉल करा पुस्तकं घेण्यासाठी. धन्यवाद.